याच्यानं जातास काय? नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सो मंडळी, कोकणात आलेलो आहे. खूप दिवसापूर्वीच मी कोकणात आलेलो आहे, पण मुंबईला जाऊन येऊन असायचो, पण व्हिडिओ काही बनवत नव्हतो कारण की थोडा कामामध्ये बिझी आहे. तर आपण लास्ट टाईम जेव्हा गावी आलो, आज मी आलो शर्मा ट्रॅव्हल्सने आलो आणि त्याच्या आधी जेव्हा आलेलो तेव्हा आपण ज्युपिटर घेऊन आलेलो आणि ज्युपिटर एक आठवडा झाली बंदच आहे, कारण एक आठवडा होतो मी मुंबईला, तर जाऊन येऊन असं मी गावी मुंबई गाव मुंबई करतो आहे. तर ज्युपिटर आणून एक आठवडा झाल्याने गाडी चाललेलीच नाही आहे. बघूया गाडी चालू होते का आज. आणि चाललो आहे आज आपण kharepatan ला आपली वॅगनर घेऊन. बघूया आधी ज्युपिटर स्टार्ट करूया. वन एक्सवर ठेवतो. हां हां, आलो आलो. 5:56 झाले संध्याकाळचे. ब्रेक मारून चालू करावे लागते ना. परफेक्ट, पहिला स्टार्टमध्ये चालू झालेली आहे. आणि ही ज्युपिटर मी खास आणली ती आमच्या फक्त चिवसाठी. चिवला आम्ही घेऊन आलेलो मुंबईवरून आणि तिच्यासाठी आम्ही काढली ही गाडी. चल जाऊया.
अरे एका उडवशी काय शर्ट कोणाचं माहिती आहे?
नाही.
राजू शर्ट आहे.
तू कसा होता राजू शर्ट?
माका ते आम्ही गणपतीत याच्यात ऑर्डरला पिया लाव ऐकलं काय?
हां.
राजू म्हणजे माका टी शर्ट पॅन्ट जावं म्हणजे ते माका टी शर्ट दे. ह्या नवीन होता शर्ट एकदम करकरीत. अरे पान तरी दे मेल्या असा हे शर्ट पान तरी दे असा आहे ना, बंडी टाका आहे ना.
राईट मारून.
हा ते पान दे, पान दे. अरे एका सांगितले चांगला मी बंटी सकाळी जाव्या देवा गाडीन तो फॉर्म मध्ये येलो ते नोकरीवरून लगेच काढणार होतंय.
अरे माका उद्या कामावर जाऊचा.
ते तब्येत ठीक नाही माहिती नाही का, लगेच काढतात कोण पण.
4 दिवस लागले ना की डायरेक्ट गावी गेले.
4 दिवस असं असं थोडी आहे.
तो आठ दिवस गाडी माका फोन लावून दे. ए, एका फोन लावते डायरेक्ट मी.
कोणा?
रवींद्र मित्रा ना इंडिया बोलवलो, मोठा मॅनेजर असायलो, एका मिनिटात तुका ठेवत तो.
काय कामाक लागलो?
अरे तो इंडिया मध्ये अरे सकाळी मस्त गेला असता.
4 दिवस झाले ना.
बाकी ना गाडी फुलच आता,
हा मग त्याला टाच सांगते मी.
काय म्हणतात?
गाडी फुलच सगळं.
आता ट्रेन मध्ये जाणार ते.
जाऊ ना, ट्रेनने जाऊ.
त्या दे पान कशा 10 पानं देते की सुनो दे.
अरे तुला बघ हे लावू नको, मस्त फिरलेला.
चुना दे, चुना दे, तुम्ही म्हणते चुनो मध्ये काय करून पान देते.
सकाळपासून हातात पुरवला. बाबा म्हणता येतं आपलं कंपनी.
तंबाखू तुम्हाला सुपारी दे. ऐक जेव्हा मी काय केले चुन्याचा पान खात होते मी.
काय
नाही सॉरी, याच्यात काय याच्यात बॉटल टाकू.
भारी वाटतं रे हिरवा गार एकदम. सगळ्याच मला एक.
हा
एका ह्याच्यात रिटर्न नाही होत रे आपण.
हा नाही ते काम करूया काय खाण्यात जाऊ योग योग खाण्यात
हा ना,
राय आपल्या गाडी लाईटी पण नाही म्हणते.
हे पण आपण डिपर पण नाही बाबा माझ्या,
एक बारकोसा फक्त तो दिसत पण नाही. हा म्हणून लवकर करूया.
म्हणजे आपल्या मग मोबाईलच्या टॉर्चवर यायचं रे. ना मोबाईलमध्ये क्लिअर दिसतं आपल्या, म्हणजे असं दिसत नाही क्लिअर ना.
हा हा तर आमचे ह्या गाडीत आज आमचे हा तर ह्या आमच्या गाडीत आज आहेत आमचे खैर चढणारे केशव बापू जाधव.
आता बाहेर बघ, असं क्लिअर नाही दिसत आहे. हे पाठून देवगड बोरवली येतात.
तर आपण पाहत आहात खैरांच्या मुळाचे ते व्यापारी आहेत,
अध्यक्ष अध्यक्ष
ते अध्यक्ष आहेत त्यांचे खैरांच्या मुळाचे. तर आता ते चालले आहेत मुंबईला, बरोबर ना रे? ते जाणार आहेत आधी ट्रेनने, पण आता प्रवास करत आहेत ते फोर व्हीलर. पाठवून बघू शकता आपल्या एक गाडी आहे. आता आरशात मी दाखवू शकत नाही तुम्हाला, कारण महेश ड्रायव्हिंग करतोय आणि मोबाईल जर बाहेर जाऊ शकतो तर 2 लाखाची वाट लागेल. 2 लाखाची रे, 1 लाखाची.
1 लाख. हे जीवदानी जीवदानी
तर बघा समोर पाहू शकता तुम्ही जीवदानी गाडी लागलेली आहे लक्झरी आपले आदिष्टी देवी जवळ दर्शन घेण्यासाठी.
हे झालं, 2 मिनिटं बोरवली येतात.
याच्यानं जातास काय? हा Borivali Devgad.
हा बुकिंग आहे त्यांना उतरून लावते. <laughs> तिचे बुकिंग ऑनलाईन बुकिंग
अरे फुल असतं ही गाडी, फुल नेहमी फुल असतं. पकड. बापरे बापरे, स्विमिंग पूल आहे.
आता ते खड्डो जर मोठं पडलेलो असतो काय समजणार आहे?
मग टायर गेलो सर्व.
टायर सोडा आपण डायरेक्ट व्हाळा सगळे.
अरे अँगल नीट पकडा. अरे एसटी दिसू का? एसटी वरच चालला रे सर्व काय आपला माहिती आहे ना?
हा वय वय नाही होणार.
1x कर, 1x.
One करू.
हा
हा
हा, आता कशी दिसता भाऊ. जरा नीट पकडा, फोटो काढूसाठी. हा जरा थंबनेल ठेवीन मी.
झाला झाला. हा
असं असं व्यवस्थित पकडतो. वाकड तुकडे काय म्हणतो पकडतो काय? असं युट्यूबला लोक अशी अशी बघणार काय?
असं कर ना.
सरळ पकडा.
हो काय स्टँड कुठे आपलं?
स्टँड जरा घरी ठेवले.
हो काय नाही, दरवाजा उघडे दाखवून चालू.
मोहिरी टार्झन म्हणून.
मित्रांनो हा रिक्षाचे दरवाजे बघा.
आणि याच्यात मग मोबाईल मध्ये दाखवत नसता.
अरे चाललो काय बघ, माहिती लाकडा घेऊन चालू आहे. हे टाकणार तू व्हिडिओ टाकणार?
काय मग
बोलला पण जरा कॉमेडी ठेवू आमचा.
हा ठेवते.
जेवणात ठेवलं होतं का रे?
नाही नाही नाही, मग तेव्हा व्हिडिओज काय बनवले मी
जेवणात. मित्रांनो पाहू शकता तुम्ही आपल्या समोर बोरिवली गाडी समोर चाललेली आहे, देवगड बोरिवली.
देवगड बोरवली.
आणि आमचा mahesh jadhav युट्यूबर ड्रायव्हिंग करत आहे आणि आपले लक्झरीचे ड्रायव्हर
अरे भांड्या फक्त नाही, अरे त्याच्यात पण बघ काय करतस तू, वरती वरती नेतस.
काय हा
हा तू बोल बोल.
आपले केशव जाधव लक्झरीचे ड्रायव्हर बसले आहे, सुप्रसिद्ध जाधव बघ रे हा जरा. आणि आज खैर पळवलेले आहेत लोकांचे.
का नको रे, स्ट्राईक मारा
ते एकदा ह्या करशील ना, कापशील ना आता?
हा, काय कापू?
बरं, आता जरा व्हिडिओ बंद करूया, कारण आता आपल्या अंतर जवळ येईल.
अरे थांब थोडा थोडा थोडा.
ये
अरे याच्यावरच रे जिंदगी. अरे
60 वर गेलो ती गाणं मारते बरोबर बरोबर. तुझ्याकडे सगळे पैसे घेते मग. व्यवस्थित करू ना.
हा झाला, बस संपला, बस आता बंद करून टाक.
ओके. त्यांनी काय केलं माहिती काय? बघ काय घरामध्ये करू नको.
नाही नाही,
आता माझे लवकर लागतो ते म्हणजे गावात गाड्या चोर
बरोबर माझा बँड करून टाकतील. तर आपल्या टेम्पोचं नसतं केले मग
हा
तो चाललो आपण.
व्हिडिओ ना
होय.
माका कोणी विचारलं की नाही हा ड्रायव्हर कोण आहे?
आता तुकाच विचारत होते ना सगळे, मग तू म्हणून फोन करत.
होय हा हा ते हा हे बरोबर बरोबर बरोबर. हा छान गाडी काढली का? आणि खरी एवढी का म्हणजे रीत गेली होती का?
मामा तिच्याकडे जाऊया ना.
कशा
आता खरं तुका वेळ नाही, आता मुंबई गेला डायरेक्ट तू.
मग
मग अशी सांग बॅग बी ठेवून दिली ना, आपण आरामात नाही गेला.
हो.
आता जाऊन आता ट्रेनमध्ये बसणार आणि ती का सोडणार लगेच. हा 10,000 the less ना तिका, आता ते पेमेंट करते.
खय जाऊचा?
तू आता मुंबईचा.
अरे मग गाडी भेटत नाही ना ST.
तर मंडळी आलो kharepatan ला आणि जेव्हा मी वारगावच्या मार्गाने आलो ना तेव्हा आम्हाला भेटली देवगड बोरीवली गाडी भेटली आपल्याला. आपली ती शेवटची ST आहे मुंबईला जाणारी, त्याच्यानंतर मग आपली ST नाही आहेत मुंबईला जाणार. आता आलो आहोत आम्ही kharepatan ला. बघू शकता एक नंबर असं वातावरण वाटतं कोकणातलं. 2-4 दिवस भरपूर पाऊस होता, आता जरा पाऊस कमी झालेला आहे. क्लायमेट भारी वाटतंय ना. आता मंडळी आलो तो आहेत आम्ही kharepatan ला आणि संदेशने मला आता येता येता सांगितलं आहे लाईटी वॅगनरच्या सगळ्या गेलेल्या आहेत, फक्त एक कुठला तरी लेफ्ट साईडचा बल्ब चालू आहे. आता बघू कोणता चालू आहे. आणि वाजायला आले आहेत 7 आणि काळोख अजून झालेला नाही. बघू शकता आपली वॅगनर वाईड अँगलला दाखवतो. वॅगनरला जास्त व्हिडिओ करायला भेटत नाही. 1X आहे. नंबर प्लेट चेंज करायची आहे, नंबर प्लेट चेंज करायची आहे आपल्याला. टाकली तर आहे मी चेंज करायला, अजून आली नाही. मुंबईला आपल्याला गाडी घेऊन जायची आहे. बघू नंबर प्लेट आली की मुंबईला गाडी घेऊन जाईल, नंबर लावून घेऊन येईन. इनोवाला तर आपण सगळं काय केलेलं आहे, नंबर वगैरे आलेला आहे इनोवाचा, नंबर प्लेट पण लावली आहे. बघू आता इनोवा कधी येते कोकणात. 7 वाजून 6 मिनटं झालेली आहेत आणि अजून काय काळोख बऱ्यापैकी झालेला नाही आहे. बघू शकता गणेश उत्सवाची तयारी चालू झालेली आहे.
kharepatan मध्ये पण गणेश उत्सव म्हणजे kharepatan मध्ये गणपती बसतो का असा सार्वजनिक वगैरे? ते बघू शकता ST प्रेमी आपण आहोत, तर आपण आलो आहोत kharepatan च्या ST डेपोजवळ. भरपूर अशा गाड्या लागलेल्या आहेत. कोणती गाडी आहे ते मला दिसत नाही व्यवस्थित. 3 ST लागलेल्या आहेत. सो मंडळी आलो आलो साळिस्तेच्या पेट्रोल पंपवर आणि पेट्रोल जरा भरत होतो तर नजरेला आलं आपलं इलेक्ट्रिक व्हेकल चार्जिंग. तो आपल्या साळिस्तेला इलेक्ट्रिक व्हेकल चार्जिंग देखील आलेलं आहे. कुठल्या कंपनीचं आहे? ड्राईव्ह, आपल्या HPचंच आहे. आता मला याबद्दल एवढं काही माहिती नाही कंपनी कुठली आहे म्हणून, पण HPचा लोगो दिसतोय. टाटाचे वगैरे असतात, आता नक्की काय माहिती कुठली आहे. सर्वर टेक असं काहीतरी लिहिलेलं आहे, पण चला ते जाऊन दे, कुठली पण कंपनी असू दे. आपल्याला चार्जिंग पॉईंट आलेला आहे साळिस्त्याला. तर तुम्ही EV गाडी घेऊन येत असाल कोकणामध्ये तर आपल्या साळिस्तेला चार्जिंग पॉईंट लागलेला आहे. मस्त चांगलं आहे. सो मंडळी आलो आहे कासारड्या तिट्याला. पाहू शकता रात्रीचे वाजले आहेत 8:30 आणि कासारड्या तिट्याला 8:30ला भरपूर अशी मंडळी आहेत. नाहीतर तेव्हा तराळ्यामध्ये 8 वाजले की तराळा सगळं बंद व्हायचं आणि आता बघू शकता दुकान वगैरे चालू आहेत सगळे. तर कोकणात भरपूर वेळा आलो ना, व्हिडिओ करायला भेटत नव्हता, त्याच्यामुळे बोललो आता काय ना काहीतरी व्हिडिओ करायलाच लागतील, कारण की व्हिडिओशिवाय आपल्याला करमत नाही मेन बघायला गेलो तर. चला तर मित्रांनो आता थोड्याच वेळात पोहोचीन मी माझ्या गावी आणि या व्हिडिओमध्ये मी एवढंच ठेवत आहे. जास्त काय दाखवायला आलो नाही, जास्त काय दाखवायला ट्रॅव्हलिंगचं आलं नाही, पण असं काहीतरी नवीन करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये. Bye bye.